गुढीपाडव्याच्या निमित्ताने निघणारी तरुण भारत अस्मिताची बाईक रॅली ही आपल्यासाठी एक विशेष पर्वणी आहे. पहिल्या फळीमध्ये बुलेट रायडर्स महिला पथकाचा समावेश असणार आहे. आपण बुलेट रायडर्स असाल तर या रॅलीमध्ये अग्रभागी राहण्याची संधी आपल्याला मिळेल. यासाठी आपण त्वरित संपर्क करा nine five one three three five one one zero four किंवा nine three seven nine triple seven three double eight. बुलेटच्या rally विशेष पथकामध्ये सहभागाची संधी दवडू नका.
आज प्रत्येकालाच निरोगी आयुष्य जगण्याची इच्छा आहे, परंतु सध्याची जीवनपद्धती आणि त्यानंतर आहार हा प्रश्न प्रत्येकालाच पडतो की आपण नेमकं कसं व्यायाम करावा, हे आज आपण जाणून घेणार आहोत बेळगावचे एक स्पोर्ट्स न्यूट्रिशियन आणि मास्टर ट्रेनर असणारे दिनेश वेर्णेकर यांच्याकडून. सर, एखादा निरोगी माणूस असेल तर त्यांनी किती तास व्यायाम करावा आणि सध्या फिटनेसची काय गरज आहे?
तर व्यायाम it's for all, सगळ्यांसाठी आहे. तर व्यायाम काय करतोय, त्याचे फायदे मल्टिपल फायदे आहेत त्याचे, जसं की आपले मसल स्ट्रॉंग करतोय, बोन स्ट्रॉंग, बोनचं डेन्सिटी वाढवतो आहे. व्यायाम म्हणजे काय, जिममध्ये जे जे तुम्ही जाऊन करताय, ओके, वजन उचलताय किंवा ट्रेडमिलवरती पळताय, तुम्ही जे रिअल लाईफमध्ये करत आहे ते तुम्ही जिममध्ये जाऊन प्रॅक्टिस करताय. So it makes you better in real life. Fitness म्हणजे तुमचं डेली ॲक्टिव्हिटीज तुम्ही विदाऊट एनी हेजिटेशन, विदाऊट शंका असो की मी करू शकतो का नाही, that is called as fitness. आता त्याच्यामध्ये किती वेळ करायचं, एव कमीत कमी माझ्या हिशोबाने जसं सायन्स सांगते आणि जसं आपल्या बॉडीला पाहिजेत, तर तीन दिवस का वेट ट्रेनिंग पाहिजेत compulsory as a for a human being. आणि जे वेट ट्रेनिंग आहे ते आपलं मसल, बोन, बॉडी पोश्चर हे सगळं स्ट्रॉंग करण्यासाठी फार मदत करते आणि ते अँटी एजिंग असते. आपलं वय, तुमचं क्रोनॉलॉजिकल वय म्हणजे तुमचं आज तुम्ही थर्टी थ्री आहे तर उद्या थर्टी फोर होणारच. कारण जेव्हा तुम्ही व्यायाम चालू करता तर तुमचं बॉ age, chronological age thirty four असणार, खरं तुमचं बॉडीचं वय कमी होत जाणार किंवा तिथंच थांबणार. So that is the importance of doing workouts, going to a gym.
Sir, फिटनेसमध्ये आहार पद्धती किंवा जो आपण रोजचा आहार घेतो हा किती महत्त्वाचा आहे आणि नेमका कोणता घ्यावा?
जो माणूस व जिमला जातो आहे किंवा जो माणूस सिडेंटरी आहे, सगळ्यांची आहार पद्धती सेम असायला पाहिजेत. जे तुमच्या बॉडीसाठी चांगले आहे ते माझ्या बॉडीसाठी पण चांगलं आहे, कारण आपलं ह्युमन फिजिओलॉजी, आपलं ह्युमन बॉडी वर्क जसं करते ते सगळ्यांची सेम आहे. एवढंच काय कॅल्क्युलेशन्स चेंज होतात तुमच्या गोलच्या हिशोबाने, तुमच्या इंटेन्सिटीच्या हिशो हिशोबाने, तुम्ही काय करताय, तुमचं काम काय आहे, तुम्ही कुठल्या क्लायमॅटिक कंडिशनमध्ये राहताय, सो तुमचं बॉडी कॉम्पोजिशन काय आहे, त्याच्यावरती तुमचे कॅल्क्युलेशन्स चेंज होतात की प्रोटीन केवढं पाहिजेत, फॅट केवढं पाहिजेत, कार्बोहायड्रेट्स केवढं पाहिजेत. मेनली चुकीचं न्यूट्रिशन्स फार लोकं फॉलो करतायत. ह्याला लई मिसकन्सेप्ट केलेला आहे. आपला India is the diabetic capital. Thirty three percent लोकं डायबेटिक आहेत, ते पण ऑफिशियल फि फिगर्स आहेत. तुम्हाला ब तुम्ही बघितलं तर दहा लोकांमध्ये पाच लोक तुम्हाला लठ्ठ दिसणार तुम्हाला हे. सर, हे सगळं आपल्या खाण्याची पद्धतीचं चुकीमुळे आहे. तुमचं जेवण जे पण बनणार आहे ते तुपामध्ये, बटरमध्ये किंवा खोबरेल तेलात, जे की सॅच्युरेटेड फॅट म्हणतो आम्ही, ह्याच्यामध्ये बनला पाहिजेत. रोजच्या खाण्यामध्ये प्रोटीनची क्वांटिटी बरोबर असायला पाहिजेत, ते पण फर्स्ट क्लास पद्धतीने यायला पाहिजे. जसं की नॉनव्हेजमधनं येतं आहे, डेअरी प्रोडक्ट्समधनं येतं, दुधामधनं, पनीरमधनं, चीजमधनं, तर ह्याची क्वांटिटी बरोबर असायला पाहिजेत. फॅटची क्वांटिटी बरोबर असायला पाहिजे. फॅट म्हणजे तूप बरोबर जायला पाहिजेत, बदाम, वॉलनट्स, काजू हे सगळं असायला पाहिजे तुमच्या डाएटमध्ये. पाणी बरोबर प्यायला पाहिजे. तुमच्या बॉडीला हर एक सेलला, हर एक बॉडी फंक्शनसाठी पाणी गरजेचं आहे. तर हे सगळं तुम्ही इन्कॉर्पोरेट करायला पाहिजे.
सर, जिममध्ये जाऊनच व्यायाम करायला पाहिजे असं काय की आपण बाहेर राहूनसुद्धा घरी म्हणजे घरी व्यायामसुद्धा करू शकतो असं काय?
आता कसं आहे, आपलं करंट लाईफ फार सिडेंटरी झालेलं आहे. सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट आपण सिडेंटरीच आहोत. त्याच्यामुळं काय होतं आहे की आपलं मसल, बोन वगैरे वीक होत जातात. जेव्हा आपण आपल्या बॉडीवरती पॉझिटिव्ह प्रेशर घालत नाही, म्हणजे आपण व्यायाम जेव्हा करत नाही, तेव्हा आपले बोन्स, मसलला वगैरे गरज वाटत नाही की एवढं बोन डेन्सिटी मेंटेन करावं. व्यायाम हे जिमला जाऊन तुमच्या स्वतःसाठी तुम्ही एक तास काढून जायचे लई गरजेचं आहे. स्टार्टिंग तुम्ही घरापासून पण करू शकता, वॉकिंग चालू करू शकता. वॉकिंग नंतर जॉगिंग चालू करणे गरजेचं आहे, जॉगिंग नंतर रनिंग चालू करणे गरजेचं आहे. प्रोग्रेशन पाहिजे.
सर, महिलांच्या फिटनेसबद्दल बरेच गैरसमज आहेत की पुरुषांप्रमाणे आमची बॉडी अशी झाली तर, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे सगळ्या महिलांमध्ये जास्तीत जास्त मिसकन्सेप्शन आहे की जर त्यांनी जिमला गेले आणि परत जर त्यांनी वजन उचलले तर त्यांची बॉडी पुरुषांसारखं होईल. तर हे सायंटिफिकली पॉसिबल नाही आहे. जे पुरुषामध्ये हार्मोन जे पुरुष बनवते माणसाला, that is called as testosterone hormone, ते आमच्यामध्ये जास्त असतो आहे आणि बायकामध्ये, महिलांमध्ये फार कमी असते. महिलांमध्ये जे हार्मोन आहे ते इस्ट्रोजन आहे. तर इस्ट्रोजन हार्मोन मसल बिल्डिंगसाठी हेल्प करत नाही. तसं म्हणून त्यांनी वजन उचललं तर पण त्यांची बॉडी पुरुषांसारखं होत नाही. आता महिलांमध्ये कसं आहे, त्यांचं फॅट डिपॉझिशनवरती जास्त हे असतं इस्ट्रोजन हार्मोनमुळं. जेव्हा त्यांनी वेट ट्रेनिंग करतात तर ते फॅट डिपॉझिशन कमी होत जातं आहे, फॅट कमी होतं आहे बॉडीमध्ये. मसल जे आहे त्यांचा टोन होतात, वाढणार नाही मसल, खरं टोन होणार. ओके, तर हे सगळे फायदे आहेत आणि मेन त्यांनी फंक्शनली फिट होतात.
सर, सध्या सुट्ट्यांचे दिवस आहेत आणि सध्या मुलांची जी लाईफस्टाईल आहे ती बदलते, म्हणजे सकाळी क्लास, संध्याकाळी म्युझिक क्लास, कुठे तर डान्स क्लास, त्याच्यामुळे त्यांना फिटनेसकडे बघण्याची स वेळ नाही आहे. पण सध्या सुट्टीचा कालावधी आहे, तर त्याच्यामध्ये काय करू शकतात का ते ह्या सुट्टीच्या कालावधीमध्ये?
आता समर कॅम्प ही हॉलिडेज चालू आहेत, तर मी सांगेन जिम जॉईन क करा, त्यांना जरा वजन उचलायला लावा, कारण उद्या त्यांनी रोज वजन उचलत आहेत, वजन बॅग उचलत आहेत, खरं त्याच्यामुळं काय आहे त्यांचं बॅक स्ट्रेंथनिंग होत नाही आहे, उलट आणि बॅक त्यांचं वीक होत आहे. तर बरोबर पद्धतीने त्यांचं बॅक स्ट्रेंथनिंग करायचं आहे, बॉडी स्ट्रेंथनिंग करायचं आहे, बोन स्ट्रेंथनिंग करायचं आहे. तसं म्हणून वेट ट्रेनिंग फार गरजेचं आहे.
फिटनेसविषयीचे असणारे अनेक गैरसमज आज दिनेश वेर्णेकर यांनी दूर केले आहेत. वेळात वेळ काढून त्यांनी तरुण भारतशी संपर्क साधला आणि बरीच अशी माहिती दिली. कॅमेरामॅन विजय निंबाळकरचा Sushant Kurangi, Tarun Bharat social media team, Belgaum.
Varsha Opticals, we care for your eyes. Frames, lenses, sunglasses, contact lenses up to fifty percent off, free eye testing, accurate computerise eye testing facility. Shahapurkar complex behind Vetal Mandir, Gondhali Galli, Belgaum. Phone number nine seven three one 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 four seven nine. Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.